D news Marathi, आपलं शहर आपली बातमी. अकोला रेल्वे स्थानक परिसर बनलाय चोर आणि बदमाशांचा अड्डा. दिनांक 16/3/2025 रोजी रात्रीच्या सुमारास रेल्वे स्टेशन अकोला येथे फिर्यादी सौ हर्षा हेमंत गावंडे, राहणार हिवरखेड, जिल्हा अकोला, हल्ली मुक्काम मलकापूर रोड, अकोला यांच्या गळ्यातील मंगळसूत्र अज्ञात व्यक्तीने जबरीने हिसकावून पळून जात असताना महिलेसोबत हजर असणारा पती नामे हेमंत गावंडे यांनी रेल्वे स्टेशन ते रेल्वे क्वार्टरच्या मागे क्रिकेट मैदानापर्यंत अंदाजे 500 मीटर पाठलाग केला. त्यावेळी सदर आरोपीस हेमंत गावंडे यांनी पकडून झटापट करत असताना आरोपीने हेमंत यांना दगडाने त्यांचे तोंड ठेचून गंभीर जखमी केले आणि जखमींच्या हातातील चांदीचे ब्रासलेट व मोबाईल घेऊन अज्ञात आरोपी फरार झाला होता. रेल्वे स्थानक परिसरात पत्नीचे मंगळसूत्र हिसकावून पळून जाणाऱ्या गुन्हेगाराचा पाठलाग करताना आरोपीने केलेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या हेमंत उमेश गावंडे यांचा आज सकाळी मृत्यू झाला असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. या घटनेतील हल्ला करणाऱ्या आरोपीला एलसीबीच्या पथकाने अटक केली आहे. अकोल्यात पुन्हा एकदा गुन्हेगारीच्या मनोधैर्यामुळे एका निष्पाप व्यक्तीला आपला जीव गमवावा लागलाय. चेन स्नॅचिंगच्या घटनेतील चेन व पोलीस स्टेशन रामदासपेठच्या घटनेतील ब्रासलेट किंमत 95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपी जवळून पंचासमक्ष जप्त करण्यात आलाय. आरोपी हा मध्य प्रदेशातील इंदौरचा रहिवासी निष्पन्न झाला असून तो आर्म ॲक्ट व चोरीच्या गुन्ह्यात फरार असल्याने दिनांक 11/3/2025 पासून अकोला येथे बलोदे लेआउट भागात भाड्याने राहत होता असे तपासात निष्पन्न झाले. आरोपीस पुढील तपासाकामी पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला यांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलीस स्टेशन रामदासपेठ येथील गुन्ह्यातील जखमी हा मृत झाल्याची माहिती समोर आली असून सदर गुन्ह्यामध्ये खुनाच्या कलमवाढीची पुढील कारवाई पोलीस स्टेशन रामदासपेठ पोलीस करीत आहेत. सदर कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांचे मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सतीश कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक शंकर शेडके, मनोज बहुरे, रामदासपेठ अकोला, गोपाल जाधव, माजिद पठाण, एलसीबी अकोला, स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस अंमलदार वसीम शेख, रवी खंडारे, स्वप्नील खेडकर, आकाश मानकर, धीरज वानखडे, अभिषेक पाठक, अमोल दिपके, मोहम्मद आमिर, अशोक सोनवणे तसेच पोलीस स्टेशन सी लाईन येथील पोलीस हवालदार किशोर सोनोने यांनी ही कारवाई केली.